नाशिक शहरातील महात्मा गांधी रोड परिसरात मोठ्या संख्येनं मोबाईल एक्सेसरीज विक्री आणि दुरुस्तीची दुकानं आहेत. या ठिकाणी मागील काही वर्षात काही राजस्थानी मंडळी मोबाईल कव्हर आणि स्क्रीनगार्ड विक्रीच्या अनुषंगानं दाखल झाली. हळूहळू या लोकांनी होलसेल, रिटेल, एक्सेसरीज विक्रीत बस्तान वसवलं आणि मराठी माणूस मागे पडू लागला. मात्र मोबाईल रिपेअरिंग करणारे सर्व कारागीर हे आजही मराठी तरुण आहेत. हे तरुण रोज शहरभरातून येणारे मोबाईल रिपेअर करून आपला गुजराणा करत असतात. मात्र मागील काही दिवसांपासून राजस्थानी दुकानदार, होलसेलर यांनी मराठी माणसांची अडवणूक करायला सुरुवात केली आहे. कळस तर तेव्हा गाठला जेव्हा मोबाईल रिपेअरिंग करण्यासाठी लागणारे एक्सेसरीज आणि साहित्य त्याचा होलसेल व्यापार आता पूर्णतः राजस्थानी मंडळींकडे गेलाय. त्यांनी मराठी कारागिरांची अडवणूक करायला सुरुवात केली. त्यांनी अंतर्गत मीटिंग करून मराठी लोकांना साहित्य न देण्याचा अघोषित ठरावच केला. यातून मराठी माणूस थेट इथून हद्दपार होण्याची भीती निर्माण झाली होती. याबाबत मराठी दुकानदार आणि कारागीर यांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांच्याकडे धाव घेत आपली कैफियत मांडली. मनसेनं यात मध्यस्थी करत अन्यायग्रस्त मराठी दुकानदार आणि कारागीर यांची बाजू लावून धरली. तसेच राजस्थानी दुकानदारांना देखील व्यवसाय करण्यासाठी सहकार्य करण्याची भूमिका घेतली. यानंतर राजस्थानी दुकानदारांनी अडवणूक करण्याच्या हेतूनं थेट 3 दिवस आपले व्यवसायच बंद ठेवले. दरम्यान शुक्रवारी मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांच्या नेतृत्वात प्रधान पार्क येथे दोन्ही बाजूंच्या दुकानदारांची संयुक्त बैठक घेत यापुढे कोणताही राजस्थानी दुकानदार मोबाईल रिपेअरिंग आणि रिटेल करणार नाही याबाबत शिक्कामोर्तब करण्यात आलं. तसेच पवार यांनी ज्या राजस्थानी दुकानावर मोबाईल रिपेअरिंगचे बोर्ड होते ते स्वतः काढून टाकले.
हे आम्ही 15 दिवसापासून ह्या व्यापारी लोकांना, होलसेल व्यापारी लोकांना, राजस्थानी लोकांना आम्ही प्रेमात भरपूर सांगून, हात जोडून बघितलं, सगळं समजून सांगितलं, पण आजपर्यंत त्यांनी आमचं ऐकलं नव्हतं. तर आज आम्हाला मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्हाला योग्य तो न्याय मिळालेला आहे आणि हा न्याय कायमस्वरूपी राहील ही आम्ही इच्छा व्यक्त करतो. आणि या पाठीमागे आपले सगळे तुम्ही बघाल, हे 100, 150, 500, 600 लोक मराठी बेरोजगार तरुण हे रिपेअरिंग करत होते. आज त्यांना खूप समाधान वाटू राहिले.
मध्यस्थी म्हणजे खरं तर मराठी व्यापाऱ्यांना इथे होलसेल व्यापाऱ्यांकडनं किंवा रिटेल व्यापारी जे करत होते यांच्याकडनं खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता की होलसेल व्यापारी करणाऱ्यांमधलेच काही लोक येऊन इथं रिटेलचा व्यवसाय करतील, ते कमी होतं म्हणून यांनी पुन्हा रिपेअरिंग पण चालू केली. यांचं होलसेल आणि रिटेल असल्यामुळं झालं असं की त्यांना एका खूप कमी किमतीत तो माल भेटायचा आणि तो रिपेअरिंग करत असताना तोच माल वापरल्यामुळे ती त्यांचं आणि ती मजुरी हे सगळं पकडतात, ते अर्ध्या किमतीत ते काम करून देत होते. याच्यामुळे आमच्या मराठी माणसांवर उपासमारीची वेळ आली होती. त्या संदर्भात त्या लोकांनी आमच्याशी संपर्क केला, तर आम्ही इथे येऊन इथल्या राजस्थानी व्यापाऱ्यांशी सुद्धा आम्ही चर्चा केली, त्यांना सांगितलं, त्यांना समजलं.
काही लोकांना नव्हतं समजलं, त्यांचे बोर्ड आम्ही स्वतः काढले. आणि आता त्या सर्व लोकांनी असा सामंजस्याचा भूमिका घेतलेली की आपण एक रेट कार्ड बनवून घेऊ, जेणेकरून होलसेल व्यापाऱ्यांनी रिटेल जरी केलं तरी त्याला तो माल त्याच भावात विकावा लागेल, जेणेकरून आपल्या कुठल्याही मराठी माणसावर उपासमारीची वेळ येणार नाही. त्याचा धंदा किंवा त्याचा व्यवसाय जो त्यांनी वर्षानुवर्ष, म्हणजे कितीतरी व्यापारी मी असे बघितले की ते 17-17 वर्षापासून त्यांचे दुकान येतात. फक्त माल एखाद्या व्यक्तीला भांडवल आणि त्याला त्याचे काही लोक जर कधी उचलून धरत असतील तर निश्चित मराठी माणसांना सुद्धा आम्ही उचलून धरू आणि आम्ही सुद्धा यांना आता ही शेवटची वेळ, याच्यानंतर आम्ही सुद्धा होलसेलच्या व्यापारात आम्ही घुसणार.
आता ते 2-4 दिवसापासून विवाद चालू होतं रिपेरिंगचं, होलसेलचं. ते माझे होलसेलचं काम आहे. ते रिपेरिंगचे काही छोटे मोठे दुकानदार आहे, ते एक्सेसरीज पण विकतात, रिपेरिंग पण करतात. त्यांना सगळ्यांना सांगितलं आणि ते संपूर्ण चांगलं झालं. आता काही इश्यू नाही.
ते रिपेरिंग करणार का नाही?
नाही, ते आता बोर्ड काढले ना, वेगळं दुकान करा तुम्ही, करा रिपेअरिंग, ते सेपरेट तुम्ही दुकान करा. ते ॲक्सेसरीजची दुकानामध्ये रिपेअर करू नका.
नाही नाही, ते रिपेअरिंगचं दुकान त्यांना बंदच करायला लावलेलं आहे.
हा, ते बंद केलं ना.
या प्रकरणी मनसेनंतर सरकारवाडा पोलीस ठाणे आणि गुरुवारी आमदार सीमा हिरे यांनी देखील मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. आमदार फरांदे यांनी याबाबत दोन्ही बाजूंच्या दुकानदारांची एक बैठक शुक्रवारी दुपारी बोलावली होती. मात्र त्याआधीच मनसेनं सामोपचारानं हा वाद शमविल्यानं याबाबत आता राजकीय वर्तुळात देखील चर्चांना उधाण आलंय. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.